या ठिकाणी आपले बांधव थांबलेले आहेत, त्यांना खुर्च्यावर येऊन बसायचं.
महात्मा फुले यांची पुण्यतिथी आणि त्यामुळेच फुलेंच्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे, शिवशाहू फुलेंच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. इथे असणारी क्रांती ज्योत त्यांच्याच. सर्वच मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. नजर चुकीने कोणाचं नाव राहिलं असेल तर अजिबात नाराज होऊ नका, मतदार याद्या दुरुस्त होत आहेत. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आदरणीय अजित भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतोय. अर्थात क्रांतीसूर्य डॉक्टर ज्योतिबा फुले यांच्या विचारांची अर्थात त्यांची ओळख असणारी ही पगडी उपरणं देऊन भाऊंचा या ठिकाणी सन्मान होतोय. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून पुन्हा एकदा अजित भाऊंचा या ठिकाणी स्वागत करूया. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. तुम्ही काय करा, दोघं तिघेच थांबा, फोटोग्राफर दादा मागच्यांना पण दिसू द्या. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
सर थोडं मागे या ना.
टाळ्या वाजू द्या जोरदार. पुन्हा एकदा अजित भाऊंचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय.
मागे या. बघा इकडे समोर.
गंगाताई थोडासा या.
यानंतर
या सर, असेच मागे.
जी शहरभरामध्ये ओळख आहे, तुकोबारायांची पगडी देऊन राहुल दादांचा सन्मान या ठिकाणी होतोय. बघा ना, बरोबर नावाप्रमाणेच भक्तिशक्तीचा संगमही म्हणता येईल. नावात भोसले आणि भोसल्यांना तुकाराम महाराजांची पगडी दिली जाते. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. आदरणीय कार्यक्षम युवा नगरसेवक राहुल दादांना आपण यानंतर वीणा देऊन त्यांचा सन्मान करतोय. शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, सर्व विचारधारा एकत्र घेऊन चालणारा हा महाराष्ट्र आहे. नंतर दिसतील होता सगळे पुढे येतील, त्यानंतर घे. उपरणं आणि हरिनामाचा जप करणारा हा विना देऊन आदरणीय राहुल दादांचा. आशाताई पुढे या आपण असंच खांद्यावरती घ्या, सिंगल हा फक्त ताई या पुढे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण बाकी मान्यवर थोडं थोडं पुढे या. बघू भाई थोडं पुढे या. येस, हा जरा टाळ्या वाजू द्या, आवाज येत नाहीये.
यांच्यामुळे आम्हाला दिसत नाहीये मागे. यानंतर आदरणीय डबूभाईंचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय आणि तुळशीचा हार देऊन आदरणीय राहुल दादांचा सन्मान या ठिकाणी होते. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे युवा नगरसेवक राहुल दादा भोसले यांचा आपण या ठिकाणी स्वागत करूयात. आपल्या वडिलांच्या मागे राजकारण समाजकाम धोरण अतिशय सक्षमपणे त्या खांद्यावरती घेऊन पेलली जाते आणि शहराचे कार्यक्षम युवा नगरसेवक राहुल दादा भोसले आपला सन्मान होतोय. ही पगडी देऊन डबूभाईंचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून नाशिक नगरसेवक डबूभाई अस्वानी यांचा आपण या ठिकाणी बरोबर बरोबर येस परफेक्ट. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी सन्मान करतोय नाशिक नगरसेवक डबूभाई अस्वानी. यानंतर बशीर बाबा आपला सर्व बशीर बाबा आपण पुढे यावं. बाबा बशीरभाईंचा आपण या ठिकाणी सन्मान करूयात. आणि बघा, खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र आहे, हा देश आहे आपला जो व्यासपीठावरती आहे. मावळा पगडी देऊन बशीरभाईंचा सन्मान या ठिकाणी होतोय. ओके, 2 मिनिटं आता सगळे थोडंसं मागे या, दादा मागे या सगळे. रविवारी आदरणीय डॉक्टर बाबासाहेब कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्तानं एक आगळा वेगळा कार्यक्रम आणि तुम्हाला जर मिनी इंडिया बघायचा असेल तर हाच तो व्यासपीठ आहे. या व्यासपीठावरती असणारी सगळी मंडळी देशासाठी, देशाच्या एकतेसाठी काम करतायत. आमचं शहर विकसित होत आहे आणि मी ताक लपून बाबा आपण चौघजण पुढे थोडंसं वॉक करा. सगळेजण दोन्ही हात उंचावून टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
आमचे बशीरभाई सय्यद हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. RTO अधिकारी मेडशीकर साहेब आहेत, आनंद तांबे साहेब आहेत, बलराम कागले आहेत, राजन नायर साहेब आहेत. हे सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. बंधू आणि भगिनींनो, आजचा कार्यक्रम खेळ रंगला पैठणीचा आहे, त्यामुळे आम्ही आपला जास्त वेळ घेणार नाही. अक्षय मोरे यांच्याकडे आम्ही लवकरच हा माईक सपोर्ट करणार आहोत. तत्पूर्वी 2च मिनिटं मी तुमच्याशी संवाद साधू इच्छितो.
हा जो कार्यक्रम आम्ही आज आयोजित केला, खरं तर माझा वाढदिवस 2 डिसेंबरला असतो, परंतु काल निवडणुका होत्या, त्यामुळे आज हा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि तुम्ही मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल मी सर्व
अतिशय सार्थपणे सुरू आहे आणि आदरणीय मान्यवरांच्या शुभ हस्ते बाबांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. माऊलींचा संजीवन समाधी सोहळा 750वा सबंध जगभरात साजरा होतोय आणि आळंदीवरून खास या ठिकाणी तुळशीचा हार, ही मानाची पगडी, उपरणं आणि हा तुळशीचा हार घालून कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, आमच्या विठ्ठलाचा सन्मान या ठिकाणी होतोय. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून पुन्हा एकदा बाबांचं या ठिकाणी स्वागत करूयात आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. त्या ठिकाणी चंद्रकांतजी बराटे, ज्येष्ठ नगरसेवक, नंदुशेठ घाटे माजी नगरसेवक, संभाजीजी बराटे, सामाजिक कार्यकर्ते आनंदजी तांबे या सर्वांच्या वतीनं यानंतर बाबांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. लगेचच मुख्य कार्यक्रम होणार आहे, काही काळजी करू नका माझ्या माऊलीनं. टाळ्या वाजवूया जोरदार. पुन्हा एकदा या ठिकाणी सन्मान होतो डॉक्टर आदरणीय बाबासाहेब कांबळे.
Happy birthday to you. Happy birthday to you.
टाळ्या सर्वांच्या बीटवर.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
थोडा आवाज कमी.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जिए हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Balasaheb, happy birthday to you.
table जाऊ दे आता पलीकडे, बाकी सत्कार पलीकडच्या स्टेजवर होतील. बस बस, बाकी
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जिए हजारों साल, ये हमारी है आरज़ू।
चलो, धन्यवाद. आता बाकी सत्कार पलीकडच्या स्टेजवर आपण करतोय, कारण भरपूर वेळ झालेला आहे. मायमाऊलींसाठी होम मिनिस्टर सुद्धा खेळायचंय. चंद्रकांतजी बराटे, नंदुभाऊ घाटे, संभाजीभाऊ बराटे आणि आनंदजी तांबे यांना विनंती, आपण सत्कार करून घ्या. नंतर पलीकडच्या स्टेजवरती बाकी सत्कार होतील. आता औक्षण वगैरे थांबूया, बराच वेळ झालेला आहे. पलीकडे आपण एक वेगळा स्वतंत्र स्टेज केलेला आहे, भरपूर वेळ झालेला आहे. राऊंड टेबल काढून घ्या, चला याला राऊंड टेबल काढून घ्या, राऊंड टेबल काढून घ्या, चला राऊंड टेबल काढून घ्या.
चला, आलेल्या सर्व वर्कआउट करूयात. सगळे जण जागेवरती उभे राहा बरं. सगळे स्वतःच्या पायावर उभे राहा. ज्यांना ज्यांना आहेत उभे राहा. सगळे पायावरती उभे राहा. ज्यांना आहे पाय त्यांनी उभे राहा. हात वरती, सगळ्यांचा हात वरती. मी दिसतोय सगळ्यांना? ऐकायला येतंय? येस, मला ऐकू येते. म्हणजे सगळ्यांनी आपली दोन बोट दाखवा, दोन बोट. येस, आता ही दोन बोट हनवटीवर ठेवायची, हनवटीवर. बघितलं, हनवट नाकावर आली. ओके, आता दोन्ही हात वरती. चलो दादा, लव चलो म्युझिक. फक्त शिवसेना. आता एक हात पुढे, एक हात वर. मावशींना जमलं एक मिनिट. येलो ड्रेस वाल्या वहिनी, एक नंबर.
पाटलांचा बैलगाडा,
व्हाईट शर्ट
पाटलांचा बैलगाडा.
या तिथं पती लगेच जेवायला बसलाय खाली. आजचा दिवस आपला आहे, स्वतःसाठी एन्जॉय करा. म्हणून स्टेजवर बोललो का डान्स करायला, खाली डान्स करायचा बोललो ना. उभे राहा बरं सगळे. तुमच्या आवडीचं गाणं सांगा, ते लावतो. कुठलं लावू गाणं? कचकच कांदा, कचकच कांदा. बरं, कांदा लावा बरं, कचकच कांदा. बरं, ज्ञानेश्वरजी कांबळे स्वागत. आता पलीकडच्या स्टेजवर सगळे सत्कार वगैरे पलीकडे होत्या. मला कार्यक्रम सुरू करू द्या पटापट पटापट. पुढचा एक तास तुमचा आहे. मस्त जाताना हसत जायचे घरी, एन्जॉय करूयात, स्वतःसाठी वेळ देऊयात. कारण बघा, मी इथं येताना काय नाही उठलो आयता अर्धांगिनी. आपण बघा कित्येकदा कष्टाला कंटाळून ठेवायचं कुठं हा प्रश्न पडतो. पण आई जोरदार टाळ्या वाजवा छान. आणि बाकी सर्व मम्मा आपण खाली बसलं तरी चालेल, पण परत संधी देणार मी, काळजीचं कारण नाही. या सगळ्याचं येताना स्वतःचा मोबाईल घेऊन यायचा आहे. मोबाईल नावं टाकायची आहेत, कारण नावाच्या लकी ड्रॉ मधून ह्या 4 गाड्या आपल्या प्रभागात मला द्यायच्या. प्रभाग काय नाव म्हटलं?
या थोडस पुढे घरी कोण कोण थर्ड आहे तुम्हाला बघ सिंपल सोपा. गाणं सुरू होणार. गाणं सुरू झाल्यावरती मोबाईल खाली ठेवायचा, मोबाईलवरती उभं राहायचं. कसलं रागाने बघितलं यांनी, म्हटले हा मोबाईल फेकून मारी का. चला सिंपल सोपं, मोबाईल बाहेर काढा, मोबाईल बाहेर काढा. मोबाईल सेल्फी कॅमेरा आहे, सेल्फी चालू करा. सेल्फी चालू केला. बरं ते आधी वहिनी, साधारण लग्नाला किती वर्ष झाले तुमच्या? माझ्या बायकोने माझं नाव अँग्री बर्ड सेव्ह केलंय, हजबंड सेव्ह केलंय. लाऊडस्पीकर ऑन. दादांना विचारा हॅलो कुठे आहात? दादांना फोन लावलाय आपण. अरे फोन उचला ना. काय काय फील झालं रे? पण बसलाय, बाबा पण खाली आहेत. सगळ्यांसोबत जास्तीत जास्त काय करायचे? सेल्फी काढायचे. काय करायचे? सेल्फी काढायचे. जे जास्त सेल्फी काढणार, आणि तुमच्या दोघींना जमेल सेल्फी काढायला नक्की? नसेल तर इथेच थांबा, पुढचा राऊंड खेळा. ठीक आहे? नसेल इथेच थांबा, तो पुढचा राऊंड खेळा, कारण मोबाईल हँडल करता येणार नाही. कळलं? बस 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 बस. चलो सावकाश, हळूहळू वरती या, हळूहळू वरती या. केक सोबत सेल्फी घ्या. 10 वेळा तुम्हाला पटपट बोलायचंय. श्रुती शिवपूर
श्रुतीची पुत्री कुत्री.
तुमच्या जाऊबाई आहेत का? तुमच्या जाऊबाई आहेत? टीव्हीचे विजेते कोण आहेत? मध्ये टीव्ही गेला.
विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन उखाणे.
पैठणी पैठणी कॉम्बिनेशन असतो. येस, हा येस, सगळ्या येस. हा, आता कोल्ड फायर देशील बाबा आपण थोडं सेंटरला. आणि अशा भागातील या सर्व विजेत्या वहिनींचं जोरदार टाळ्यांना आपण अभिनंदन करूया. दादा कोल्ड फायर द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सगळे समोर बघा आणि सगळ्यांनी असं दाखवा. बाबा पुढे.
धमाल मस्ती नाच गाण्यांचा,
दिशा काकडे आपण स्टेजवर या.
हा खेळ रंगला.
श्रुतिका आव्हाड आपण स्टेजवर यायचंय. श्रुतिका आव्हाड. येस, एकच मिनिट, म्युझिक थांबवा. बक्षीस जिंकलं कसं वाटतंय त्यांना विचारू, वहिनी कसं वाटतंय?
छान वाटतंय. नाही नाही, हा त्यांनी बी जिंकून यावा, तसं तर त्यांनाही माझं लग्न झाल्यापासूनच ओळखते.
दोघांचं सहकार्य, इकडे इकडे माझ्याकडे बघा, दोघांचं सहकार्य, त्यांचं काम जेव्हा तुम्ही बघता ऐकता कसं वाटतं?
छान आहे, अभिमान वाटतो.
ते जिंकून या हेच.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनीसाठी आपण वाजवूयात. चला बाबा, तुम्ही इथे या, एक फोटो घेऊया. आजी, तुम्हाला कसं वाटतंय? पहिल्यांदा खेळतोय. धन्यवाद. तुम्ही दोघी काय बोलताय? नको, व्हॉट्सअप करताय. हा, गांधीनगरवाल्या वहिनी बोला जरा. सगळीकडे गेले, क्या बात आहे. बघा, आणि बघा, आपण प्रामाणिक जेव्हा काम करतो बाबा, तो वरचा पण ते फळ देत असतो बरं का. येस, बोलताय.
बाबाच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना भरपूर शुभेच्छा. आणि टीव्ही मध्ये आपल्याला हेच बघायचं की बाबा निवडून आलेले आहेत आपल्या गांधीनगरमध्ये, बस.
येस, तुम्ही व्हॉट्सअप करा नंतर. हा, येस, सगळे समोर. धन्यवाद. या सर्वांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अभिनंदन करूया या सर्वांचं. आजच्या भागातील या सर्व विजेत्या वहिनी, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं आणि प्रत्येक घरातील मायमाऊली आज आमच्या प्रभागातील आनंदी राहावे यासाठी वाढदिवसानिमित्तानं प्रत्येक लाडक्या वहिनीला दिलेलं हे रिटर्न गिफ्ट. सर्वांचं मनापासून अभिनंदन. आता सगळं साहित्य मागे,
या 4 बॉक्स मध्ये आपल्या सर्वांनी चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. कोणी राहिले का चिठ्ठी टाकायचं? इथे ज्या महिला उपस्थित आहेत त्या महिलापैकी या बॉक्स मध्ये कोणी चिठ्ठी टाकायचं राहिलं असेल तर अजूनही आपण त्यांना वेळ देऊया की त्यांनी या ठिकाणी बॉक्स मध्ये येऊन चिठ्ठी टाकायची.
आणि जर दोन चिठ्ठ्या टाकल्या तर दोन्ही चिठ्ठ्या डायरेक्ट गायब होतात. चिटिंग जर केली दोन्ही चिठ्ठ्या गायब होतात डायरेक्ट.
कोण राहिलंय का? हे बघा या ठिकाणी
थोडं
खराळवाडी, कामगार नगर आणि हा जो मोनिका वगैरे सगळा भाग आहे त्याची ही सगळा बॉक्स आहे, तुम्ही टाकलेल्या चिठ्ठ्या याच्यामध्ये आहेत.
येस, खराळवाडी डायरेक्ट पाऊस पडतो बरं का अचानक. गांधी
ठीक आहे, ऐका, हलवा थोडा काकडे सर, हलवा, पलटी करा त्याला,
तिथं आहे का कुपन आहे का?
अजून करा असं, अजून हलवा त्याला,
नाही, बळच हातवर करू नका.
हलवा अजून. चिठ्ठ्या आहेत. विठ्ठल जरा बघा पुढं, दिसतंय ना सर्वांना?
आहे, पेन पण देतो, पेन पण देतो.
दिसतंय त्यांना. जरा हलवा त्यांना परत एकदा काकडे साहेब, परत हलवा, अशा अजून हलवा. ठीक आहे, एवढ्या ठीक आहे का? सगळ्या भगिनींनो नीट सांगा. स्वप्ननगरी, उद्यमनगर या भागातील या चिठ्ठ्या आहेत.
उद्यमनगर
जरा परत हा पण बॉक्स हलवा.
दिसतोय सर्वांना?
त्यांना पेन द्या, पटपट नावं लिहून घ्या.
जरा सांगा एकदा, सर्वांना दिसतोय? बरोबर आहे? बरोबर आहे का?
आणि टाकले असतील तर बळच टाकू नका आता, झाले असेल तर. आणि ही गाडी, आणि ही गाडी, आणि विजेत्या वहिनींचं नाव आहे. दीदी तुझ्या हातात राहिलं कुठे तू?
तुझ्या हाताने फिरवा असं. हे गोंधळ करीन, हे गोंधळ करीन.
कुठे राहिला?
हातातच ठेवा ते.
घरात, घरात राहते मग. कुठे राहते? घरात, घरात. आणि विजेत्या वहिनींचं नाव आहे. बघा परत एकदा मी हलवलंय, आमच्या दादांनी 10-15 वेळा हलवलंय.
तुझ्या हात दाखव सगळ्याला.
हा इथे हात बघा, आम्ही जादूचे खेळ करणार आहे आता.
हे बघा, हे बघा, काही नाही.
चला आणि आता चला, एक चिठ्ठी घे, एक चिठ्ठी घे, एकच घ्यायचा.
फिरव तुला कुठली.
आणि विजेत्या वहिनीचं नाव आहे. दादा तुम्ही थोडस मागे आता. विजेत्या वहिनीचं नाव आहे.
चिठ्ठीवर करा.
अनाऊन्स करू. खराळवाडीवाले हातवर करा, खराळवाडी हातवर करा. किती जण आहेत? क्या बात आहे. खराळवाडीचं विजेत्या वहिनींचं नाव आहे. विजेत्या वहिनींचं नाव आहे. राहिला त्या खराळवाडीत आहेत. पत्ता बजरंग नगर. विजेत्यांचं नाव आहे अंजली संतोष नकाटे. टाळ्या जोरदार. काय आनंद झालाय. टाळ्या जोरदार वहिनीसाठी. क्या बात आहे. टाळ्या वाजल्या पाहिजेत. बाबा हा आनंद जगात कुठंच मिळत नाही बरं का. विकत न मिळणारा आनंद आहे हा. क्या बात आहे. टाळ्या टाळ्या जोरदार वहिनीसाठी. गाडीवरती, हे गाडीवरती टाळ्या वाजवा जोरदार. काय आनंद झालाय त्यांना. हे प्राइसलेस आहे बरं का हे. क्या बात आहे.
चावी कुठे रे?
नदीमकडे, नदीमकडे.
दादा माईकला आवाज दे. Hello hello.
माझ्या मुलाला पण खूप आनंद झाला, मला पण खूप आनंद झाला. आणि त्याने मला अगदी 2 मिनिटं आधी मला फोन केलेला. म्हणजे मी त्याला म्हटलं मला खूप उशीर होतोय, तर तू घरी जेवणासाठी पार्सल आण. पण त्याने आधी मला काय विचारलं, मम्मी तुला गाडी लागली का? आणि मग मी त्याला हे सगळं बोलले, तर त्याचा शब्द खरा ठरला म्हणून. आणि माझा मुलगा, मी खरं सांगते तुम्हाला, मी कुठे भिशी लावू दे, कुठे काही लागू दे, पण त्याचे म्हणजे मी टाकलं ना की त्याच्या नावाने टाकलं की माझा पहिला दुसराच नंबर येतो कुठे पण. मला माझा मुलगा खूप लकी आहे.
उद्यापासून यांच्या मुलाचा मोबाईलला डीपी ठेवा.
मनातल्या सगळ्या मनोकामना.
आणि त्याचं नाव पूरव आहे, म्हणजे सगळ्या जगाला तो पूर उरणार आहे.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. बरं, या दोघांविषयी काय सांगाल? म्हणजे तुमचं नाव घेतल्यावरती तो चेहऱ्यावरचा
अरे बापरे, ह्यांना तर मी म्हणजे माझा मुलगा 5 वर्षाचा होता तेव्हापासून मी यांना ओळखते. मी यांच्या ऑफिसला खूप वेळा गेलेली आहे. माझे जे काम आहेत म्हणजे मी स्वतः घरकाम पण करते, तेव्हा त्यांच्याकडे कार्ड मी बनवलंय. म्हणजे त्या माध्यम हो हो, ते कार्ड बनवण्यासाठी मी त्यांच्या म्हणजे संपर्कात खूप वेळा आहे गेलेली आहे.
त्या कार्डचा फायदा झाला असं वाटतं का?
तर त्यांनी म्हणजे ट्रीट खूप छान केलेलं आहे की असं नाही की ह्या काम करणाऱ्या बायका आहे म्हणून त्यांना कसं पण वागणूक बसा वगैरे असं काही केलेलं नाही. म्हणजे खूप छान आम्हाला त्यांनी मान दिलेला आहे. त्यामुळे त्या म्हणजे मी असं सांगते की त्यांच्या प्रचारासाठी मी गाडी घेऊन फिरेन.
क्या बात आहे, टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. क्या बात आहे, धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
आणि जेवढे माझे नातेवाईक आहेत त्यांना पण मी सांगेन की तुम्ही त्यांच्यासाठी
हा बस बस.
खरं खरं सांगा, तुम्ही यांना किती दिवसात भेटला आता ह्याच्यात
आता सध्या तर नाही मी त्यांना भेटलेली नाही.
हा
नाही नाही नाही.
धन्यवाद. बसा काकू.
ऍड्रेस घे हा. ए, नाव आणि फोन नंबर ऍड्रेस आहे ना?
वा, आपण त्यांच्या या ठिकाणी कौतुक करूयात.
या ठिकाणी गाडीची चावी दिली जात आहे. जोरदार टाळ्या वाजून ताईंचं स्वागत.
घरपोच आहे, काय काळजी करू नका, उद्या सर्व डॉक्युमेंटेशन होईल. आता एका मिनिटासाठी फक्त खाली या गाडी ही इथेच राहू द्या. पुढचं लक्ष गांधीनगर.
पायल वैभव गायकवाड.
गायकवाड परिवार वाटतंय जरा हात वरती करून कसं वाटतंय? इथं बसा आधी गाडीवर, गाडीवर बसा, गाडीवर बसा. कसं वाटतंय? गाडी येते का? Double seat. दादा कुठे आमचे? दादा आलेत का? मिस्टर इकडे या. जाऊया डबल सीट तिघावरती ही जाऊ द्या मागे. आणि विजयांचं नाव आहे रुपाली महेंद्र भालेराव.